नमस्कार, Zakaas Recipesमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. बऱ्याच जणांना चणा डाळीच्या पिठापासून आणि बेसन पिठापासून तयार केलेला ढोकळा खाल्ल्याने त्रास होतो. मग अशा वेळेस ढोकळा आवडत असूनसुद्धा ते ढोकळा खाणे टाळतात. तर आता अजिबात काळजी करायची गरज नाही, कारण की आज आपण ढोकळा बनवणार आहोत, पण तेही मूग डाळीपासून. त्यासाठी मी 1 कप मूग डाळ ही 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतली आणि 4 ते 5 तास भिजत ठेवलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता मुगाची डाळ अगदी व्यवस्थित अशी भिजलेली आहे. आता आपल्याला यामधले जे एक्स्ट्राचे पाणी आहे तर ते पूर्णपणे काढून टाकायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये घालून घ्यायचे आहे 2 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं, त्याचबरोबर यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा घालून घ्यायचं आहे. यातच आपण 1 चमचा साखरसुद्धा घालणार आहोत. आता या ढोकळ्याला छान असा रंग यावा म्हणून अगदी चिमूटभर एवढी आपण यामध्ये हळद घालायची आहे. त्याऐवजी तुम्ही खाण्याचा रंगसुद्धा इथे वापरू शकतात. त्यानंतर यामध्येच 1 चमचा लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. आता हे जे सर्व मिश्रण आहे तर ते आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. लक्षात ठेवा, आपल्याला ही जी डाळ आहे तर यामध्ये अजिबात पाणीही शिल्लक ठेवायचं नाही, नाहीतर दळून झाल्यानंतर हे मिश्रण सैलसर होऊ शकते. त्यामुळे जर तुम्ही ही डाळ धुवून घेतली तर ती अगदी 5 मिनिटं एखाद्या चाळणीवर घालून ठेवायची आहे, म्हणजे त्यामधले एक्स्ट्राचे पाणी हे निघून जाईल. यामध्येच मी 2 चमचा तेलसुद्धा घालून घेतलेले आहे आणि आता आपल्याला हे मिक्सरमधून दळून घ्यायचे आहे. जर खूपच आवश्यकता वाटली तर आपण या पोहे खाण्याच्या चमच्याने अगदी 2 चमचे पाणी यामध्ये घालणार आहोत, त्यापेक्षा जास्त पाणी आपल्याला घालायचे नाही. आणि डाळ दळताना अगदी आपल्याला बारीक न दळता हलकीशी अशी रवेदार ही डाळ आपल्याला ठेवायची आहे. आणि या ठिकाणी आपली ही मुगाची डाळ मिक्सरमधून अगदी छान अशी दळून झालेली आहे. आता आपण हे जे मिश्रण आहे ते एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. आता तुम्ही या ठिकाणी बघू शकता की या पिठाची कन्सिस्टन्सी कशी आहे. यापेक्षा आपल्याला जास्त पातळ पीठ नको आहे. जर जास्त पातळ पीठ झाले तर अशा वेळेस ढोकळा व्यवस्थित येणार नाही, त्यामुळेच आपल्याला इथे कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे. आता आपण हे मिश्रण बाजूला ठेवणार आहोत आणि ढोकळ्यासाठीची पूर्वतयारी करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक कुकरचा डबा घेतलेला आहे आणि त्याला मी आतून सर्व बाजूने तेल लावून घेणार आहे. आता कुकरच्या डब्याऐवजी तुम्ही पसरट असा एखादा डबा घेऊ शकता अथवा केक टीन घेतला तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे आपला डबा जो आहे तो तयार झालेला आहे. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला आपल्याला ढोकळा ज्यामध्ये वाफवायचा आहे तर त्यामध्ये आपण पाणी घालून ते पाणी गरम करायला ठेवणार आहोत. तर मी एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये अर्धा तांब्या पाणी घातलेलं आहे आणि त्यातच मी एक स्टीलची रिंगसुद्धा ठेवून घेतलेली आहे. कुकरऐवजी तुम्ही कढई घेऊ शकता, एखादे पातेलेसुद्धा घेऊ शकतात. आता एका बाजूला पाणी गरम होत आहे तोपर्यंत लगेचच आपण ढोकळ्याची तयारीही करून घेणार आहोत. सर्वात आधी आता आपण एखादा मिनिटभर हे ढोकळ्याचे मिश्रण असेच फेटून घ्यायचे आहे, ज्यामुळे ते अजूनच छान असे हलके फुलके तयार होईल. त्यानंतर यामध्ये मी 1 पाऊच इनो घालून घेतलेला आहे आणि चमच्याने मोजले असता 1 टीस्पून एवढा हा इनो आहे.
इनो ॲक्टिवेट व्हावा यासाठी मी 1 चमचा पाणी ह्या इनोवर घालून घेतलेले आहे आणि त्यानंतर लगेचच आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित असे फेटून घ्यायचे आहे आणि एकजीव करून घ्यायचे आहे. ही प्रोसेस आपल्याला थोडी फास्ट करायची आहे. आता आपण साधारणतः अर्धा ते 1 मिनिट हे मिश्रण व्यवस्थित असे फेटून घेतलेले आहे आणि त्यानंतर लगेचच आपण जो कुकरचा डबा तेल लावून तयार करून ठेवलेला होता त्यामध्ये हे सर्व मिश्रण आपण घालून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता ह्या पिठाची पुन्हा एकदा कन्सिस्टन्सी, त्याचबरोबर इनो घातल्यामुळे हे पीठ अजूनच छान असे हलके फुलके तयार झालेले आहे. सर्व पीठ मी ह्या कुकरच्या डब्यामध्ये घालून घेतलेले आहे आणि त्यानंतर आता आपण हलक्या हाताने हा कुकरचा डबा टॅप करून घ्यायचा आहे. दुसऱ्या बाजूला तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. ढोकळा शिजवण्यासाठी आपल्याला इतकेच गरम पाणी हवे आहे. लगेचच आपण यावर झाकण ठेवणार आहोत. गॅसची फ्लेम मीडियम करणार आहोत आणि साधारणतः 15 मिनिटे आपल्याला हा ढोकळा व्यवस्थित असा वाफवून घ्यायचा आहे. जर तुम्ही इथे पसरट भांडे वापरले असेल तर त्यावेळेस तुम्हाला ढोकळा वाफवण्यासाठी कमी वेळ लागणार आहे आणि अगदी छोटे भांडे वापरले असेल तर अशा वेळेस ढोकळा वाफवण्यासाठी थोडा जास्त वेळ हा लागू शकतो. आता 15 मिनिटं झालेली आहेत आणि झाकण काढून मी यामध्ये सुरी घातलेली आहे. तर आता आपल्याला मध्यभागी सुरी घालायची आहे, कारण की मध्यभागचे जे मिश्रण आहे तर ते शिजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. तर मी पुन्हा एकदा यामध्ये तुम्हाला सुरी घालून दाखवते. मिश्रण हे सुरीला चिकटलेले नाही, म्हणजे आपला हा ढोकळा अगदी व्यवस्थित असा शिजलेला आहे. आता हा कुकरचा डबा मी कुकरमधून बाहेर काढून ठेवणार आहे आणि तो पूर्णपणे थंड करून घेणार आहे. ढोकळा थंड होत आहे तोपर्यंत आपण त्यावर घालायची जी फोडणी अथवा जो तडका आहे तर तो तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी एक कढई गॅसवर गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी 2 चमचे तेल हे घालून घेतलेले आहे. तेल छान गरम झाल्यावर त्यामध्ये 1 चमचा आपल्याला मोहरी घालून घ्यायची आहे. त्याचबरोबर काही स्वच्छ धुवून घेतलेली कढीपत्त्याची पानं घालायची आहे. त्यातच मी 2 हिरवी मिरची छोटी कट करून घालून घेणार आहे. हिरवी मिरची तेलामध्ये छान अशी परतवल्यानंतर आता आपण यामध्येच लगेचच घालून घेणार आहोत 2 चमचे सफेद तीळ. सफेद तीळसुद्धा ह्या तडक्यामध्ये खूप छान चविष्ट असे लागतात. हे तीळसुद्धा ह्या तेलामध्ये छान असे आपल्याला परतवून घ्यायचे आहे. त्यानंतर आता आपण ह्या तडक्यासाठी पाणी घालून घेणार आहोत. तर 1 कप पाणी मी घालून घेतलेले आहे. ज्या कपाने आपण डाळ मोजलेली होती त्याच कपाने 1 कप पाणी मी यामध्ये घालून घेतलेले आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे. आता आपण तडका जो बनवत आहोत तो छान असा गोड, आंबट, तिखट असा तयार करत आहोत. त्यासाठी मी यामध्ये 2 चमचे साखर घालून घेतलेली आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक हे करू शकता. त्यानंतर आता हे सर्व मिश्रण मी हलवून घेतलेले आहे आणि यामध्येच मी 1 चमचा लिंबाचा रससुद्धा घालून घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहे आणि सर्वात शेवटी यामध्ये आता आपण घालून घेणार आहोत बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आणि आता आपल्याला ह्या मिश्रणाला एक व्यवस्थित अशी उकळी काढून घ्यायची आहे. अशा वेळेस आपल्याला गॅसची फ्लेम हाय करायची आहे.
अशी छान उकळी आल्यानंतर हे सर्व पदार्थ छान असे एकजीव होतील आणि मग ह्या तडक्याची चव आंबट गोड तिखट अशी तयार होणार आहे. याला उकळी आलेली आहे. गॅसची फ्लेम बंद करून आता आपण हा तडकासुद्धा पूर्णपणे थंड करून घेणार आहोत. दुसऱ्या बाजूला आपण जो ढोकळा ठेवलेला होता तो सुद्धा पूर्ण थंड झालेला आहे. तर सर्वात आधी आपण याच्या सुरीच्या साहाय्याने कडा सोडवले आहे आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आता आपण एका प्लेटमध्ये हा ढोकळा काढून घेणार आहोत. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता ढोकळ्याला खूप छान अशी जाळी पडलेली आहे. अगदी सॉफ्ट असा हा ढोकळा या ठिकाणी तयार झालेला आहे. आता ढोकळासुद्धा पूर्णपणे थंड आहे. त्याचबरोबर आपण तयार केलेली जी ढोकळ्यावर घालण्याची फोडणी अथवा जे तडका आहे तर ते सुद्धा पूर्णपणे थंड झालेलं आहे. तर आता आपण ह्या ढोकळ्यावर घालून घेणार आहोत. आता हा ढोकळ्यावर तडका किती घालायचा तर जोपर्यंत ह्या ढोकळ्यामध्ये हे पाणी शोषले जात आहे तोपर्यंत आपण यामध्ये हा घालायचा आहे. कारण की असे जर आपण केले तर ढोकळा हा अजिबात खाताना कोरडा लागणार नाही, तर तो खूप छान असा रसाळ लागेल आणि तो घशात आपल्याला अडकल्यासारखा सुद्धा वाटणार नाही. त्यामुळे जेवढ्या शक्य होईल तेवढे आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या ढोकळ्यावर छान असा तडका घातल्यामुळे ढोकळा अजूनच छान असा दिसायला लागलेला आहे. सर्व बाजूने आता मी यावर हा तडका व्यवस्थित असा पसरवून घेणार आहे. तडका घालून झाल्यानंतर आता ढोकळा आपण आपल्या हव्या त्या आकारात कट करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हा ढोकळा लगेच खायचा नसेल तर अशा वेळेस तुम्ही हा ढोकळा खाण्याच्या अगदी 10 ते 15 मिनिटं आधी ढोकळ्यावर हा तडका घालून घेऊ शकतात. आणि हा ढोकळा कट करताना या ठिकाणी तुम्हाला जाणवत असेल की तो किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी झालेला आहे. आता पुन्हा मी यावर थोडेसे जे तडक्याचे पाणी उरलेले आहे तर ते घालून घेणार आहे. म्हणजे आपण ज्या ठिकाणी हा ढोकळा कट केलेला आहे त्या ठिकाणामधून सुद्धा आतपर्यंत हे ढोकळ्याचे पाणी अगदी व्यवस्थित असे मुरले जाईल. आणि हे बघा, आपला हा अगदी चविष्ट सॉफ्ट आणि जाळीदार असा ढोकळा खाण्यासाठी तयार आहे. तुम्हाला जर चणा डाळीच्या पिठापासून अथवा चणा डाळीपासून तयार केलेल्या ढोकळ्याचा जर त्रास होत असेल तर तुम्ही अशा पद्धतीचा मुगडाळीचा ढोकळा हा नक्कीच तयार करू शकता. आणि हो, सर्वांनाच हा ढोकळा अगदी आवडणार आहे, इतका हा चविष्ट आणि सॉफ्ट तयार होतो. तर तुम्हीसुद्धा असा ढोकळा नक्कीच बनवून बघा आणि तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर Zakaas Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशनही मिळत जातील. पुन्हा भेटूया असेच एका छानशा आणि Zakaas रेसिपीसोबत.